काय चाललंय काय maharashtra मध्ये? अख्ख्या maharashtra चा सातबारा ह्यांच्या बापाच्या नावानं केला.
अरे याडपटा आमच्या मध्ये नको पडू तू. टपला तू जाय ना तिकडे बेसन भाकर खायला.
तुझा कुठं उठते, तुला हकू करता मी.
भुजबळ साहेबांना तुम्ही काय म्हणून विलन दाखवलं त्याच्यामध्ये, काय म्हणून खलनायक खलनायक दाखवलंय? तर भविष्यात थिएटर फुटले तर त्याची जबाबदारी मराठा समाजाची नाही, त्या थिएटरवाल्यांची, त्या प्रोड्युसरची असेल. समिती बरखास्त केली पाहिजे, आमची मूळ मागणी आहे. कोणाला कुठून घ्यायचं आरक्षण, आम्हाला त्याचा विरोध नाही.
न्याय हक्कासाठी सुरू असलेला हा लढा,
काय सांगाल या ठिकाणी लक्ष्मण हाके यांचं मागच्या तीन दिवसापासून उपोषण चालू आहे.
उपोषण हे न्याय हक्क मागण्यांसाठी आहे.
ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी होत असलेल्या आमरण उपोषणाच्या या कार्य या प्रसंगी आपल्या सर्वांच्या maharashtra तील तमाम ओबीसीच्या रक्षणासाठी दोन लढवय्ये या ठिकाणी आंदोलनासाठी आपल्या सर्वांच्या आरक्षण वाचवण्यासाठी बसलेले त्यात सन्माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब, आमचे सहकारी आदरणीय नवनाथ आबा वाघमारे.
आमचा कुठल्याही समाजाला विरोध नाही. आमची ही लढाई सरकारच्या विरोधात आहे, कारण ओबीसींचा घात करण्याचं काम सरकार करतंय. कारण कुठल्या समाजाला आम्ही दोषी मानतच नाही, कारण शेवटी कोणीतरी जे ते ज्याच्या त्याच्या न्याय हक्कासाठी मागतंय. पण आमची मागणी एवढी, आमचं आरक्षण अबाधित राहिलं पाहिजे आणि शिंदे समिती बरखास्त केली पाहिजे, आमची मूळ मागणी आहे. कोणाला कुठून घ्यायचं आरक्षण, आम्हाला त्याचा विरोध नाही.
आता ज्या पद्धतीने चित्रपट आला त्या चित्रपटाबद्दल काय सांगाल?
खरं तर हे दोन प्रतिनिधी जरी असले तरी संपूर्ण maharashtra तील ओबीसी या दोन्ही प्रतिनिधीच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे.
मुळात तुम्ही कोणाचा चित्रपट काढताय? तुम्ही महापुरुषाचा चित्रपट काढताय का एका नेत्याचा, नवनेत्यांचा तुम्ही ज्यावेळेस चित्रपट काढता, त्या चित्रपट काढणाऱ्या हरामखोर प्रोड्युसरला सुद्धा हे कळालं पाहिजे की आपण कुठल्या नेत्यासंदर्भात काय बोलतोय आणि कसल्या पद्धतीचं सीन क्रिएट करतोय.
आज maharashtra मध्ये ओबीसीच्या आरक्षणावर आलेली जी गदा आहे, एकीकडं राज्य सरकार असेल ते सुद्धा दुटप्पी भूमिका घेताना आम्हाला पाहायला मिळते.
आदरणीय ओबीसींचे नेते, देशाचे नेते आहेत.
राज्य सरकारला कदाचित एखाद्या समुदायाची भीती वाटत असेल तर दुसरीकडे मात्र त्यांना ओबीसीच्या मताची म्हणा किंवा ओबीसीच्या जनसामान्याची भीती वाटत नाही.
भुजबळ साहेबांना तुम्ही काय म्हणून विलन दाखवलं त्याच्यामध्ये, काय म्हणून खलनायक खलनायक दाखवलंय? अहो, जो माणूस तीनशे चौऱ्याहत्तर जातींचं नेतृत्व करतो त्याला तुम्ही खलनायक दाखवताय आणि जो माणूस एकाच प्रस्थापित जातीचं नेतृत्व करतो त्याला तुम्ही नायक करताय.
कदाचित राजकारणामध्ये ओबीसीला गृहीत धरून राजकीय समीकरण मांडले जात असतील तर त्यासाठी सुद्धा आपल्याला आवाज उठावा लागणार आहे.
त्या जो प्रोड्युसर आहे आणि जे थिएटरवाले आहेत, माझं त्यांना चॅलेंज आहे, जर तुम्ही हा सीन त्याच्यामध्ये जर दाखवला तर भविष्यात थिएटर फुटले तर त्याची जबाबदारी मराठा समाजाची नाही, त्या थिएटरवाल्यांची आणि त्या प्रोड्युसरची असेल.
ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये सातत्यानं प्राध्यापक लक्ष्मण हाके हे maharashtra मध्ये आंदोलन करताना आपण पाहिलेले. घराच्या भिंतीवर जाऊन राज्यकर्ती जमात बंद पाहिजे असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सातत्याने सांगितलं.
कारण हा ओबीसी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे आणि ओबीसींच्या भावना दुखावण्याचं काम या पिक्चरच्या माध्यमातून तो प्रोड्युसर हरामखोर तो करतोय आणि दोन समाजामध्ये तेढ लावण्याचं काम करतोय.
खरं तर या महापुरुषांनी शिक्षण आणि राजकारण या दोन्ही गोष्टीच्या माध्यमातून आम्ही पुढे आलो पाहिजे, ते सातत्यानं तुमच्या आमच्यासाठी दिलेली शिकवण आहे.
आता ज्या पद्धतीनं अ, फडणवीस म्हणत होते की आमचा डीएनए ओबीसी आहे आणि आता तुम्ही आंदोलन थांबवावं किंवा तुम्ही उपोषण संपवावं, यासाठी फडणवीसांनी काही वक्तव्य केलेली आहेत जी तुम्हाला माहितीच आहे, त्याबद्दल काय सांगाल?
परंतु ओबीसी प्रवर्ग या दोन्ही बाबतीमध्ये मागास आहे, मागं राहिलेला आहे. ना आम्ही शिक्षणात पुढे आहेत ना आम्ही राजकारणात पुढे आहेत, म्हणून आमच्या वाट्याला या अशा पद्धतीची दशा आलेली आणि या दशेला दिशा देण्याचं काम या ठिकाणी लक्ष्मण हाके साहेब आणि नवनाथ आबा करतात.
मुळात आमचा डी एन ए ओबीसी आहे वगैरे वगैरे हे सगळं थोतांड आहे. जर तुमचा डी एन ए खरंच ओबीसी असता तर एक तर तुम्ही ओबीसी मध्ये होणारे घुसखोरी, ज्या पद्धतीनं सुसाट तुम्ही कुणबे दाखले देत चाललायत, ज्याच्या खरंच नोंदी असतील आमचा विरोध नाहीये, पण ज्या पद्धतीनं लिखित नोंदीला तुम्ही अक्षरशः टेबलं खोलले, खिडक्या खोलल्या, रोज तुम्ही सर्टिफिकेट सर्रास वाटले आणि त्याच्यानंतर परत म्हणताय आमचा डी एन ए.
तमाम maharashtra ला या ठिकाणी आपण विनंती करूया की आता खऱ्या अर्थानं ओबीसीच्या जागृतीची गरज आहे, ओबीसी एक होण्याची गरज आहे. काही ठिकाणी ओबीसीच्या संदर्भातलं आरक्षण घालवण्याचं कामासाठी काही आंदोलन चालू आहेत आणि त्यासाठी राज्य सरकारचे मंत्री महोदय, राज्य सरकारमधले प्रतिनिधी
जर तुमचा डी एन ए खरंच ओबीसी होता तर मुख्यमंत्र्याचा पाठिंबा काढून घ्या ना. जर तुमचा खरंच डी एन ए, कारण मुख्यमंत्री निर्णय घेतो ना, त्या मुख्यमंत्र्याच्या निर्णयाला तुम्ही उपमुख्य उपमुख्यमंत्री म्हणून आणि सरकार म्हणून सोबत आहेत.
एका बाजूनं त्यांना पाठिंबा देण्यासाठी जात आहेत, पण दुसरीकडे मात्र हे आरक्षण वाचलं पाहिजे याच्यासाठी इथलं राज्यकर्ते सरकार, इथलं राजकारण हे आमच्याकडे दुर्लक्ष करते.
येणाऱ्या काळात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही लढणार आणि आमचंच सरकार आणणार असं मराठा
कदाचित आम्हाला सुद्धा समाजाच्या वतीनं सांगितलं जातं.
एक वेगळी वज्रमुठी बांधावी लागणार आहे आणि या वेगळ्या वज्रमुठीच्या माध्यमातून आमची सुद्धा एक वेगळी ताकद आता दाखवण्याची काळाची गरज आहे.
माझं तर ह्या गोष्टीला सहर्ष स्वागत आहे, कारण maharashtraमध्ये जसा maharashtra स्वतंत्र झालाय तसं आजपर्यंत सत्ता ही आलटून पालटून प्रस्थापित नेत्यांच्याच कडे आहे.
ओबीसीच्या असंख्य जातीमध्ये ओबीसी विभागलेला आहे. ज्या maharashtraतलं राजकारण बघितलं, मी ज्या जिल्ह्यातून येतो त्या जिल्ह्यामधलं राजकारण आताच्या लोकसभेत आम्ही जवळून पाहिलं.
आणि उद्या जर ह्यांच्या स्वप्नात आणि जर टार्गेटच vidhansabha लढवणं असेल तर यांनी खुलेआमपणे सांगावं, समाजाचा आड कशाला घेताय?
जिल्ह्यामध्ये निवडणुका या जातीवर लढवल्या जात आहेत, हे तुमच्या आमच्यासाठी फार भयावह गोष्ट.
खुलेआम सांगायचं आम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवायचे, त्याचं स्वागत आहे आमचं, कारण आम्ही प्रत्ता प्रत्येक प्रस्थापितांना आजपर्यंत ओबीसीने निवडूनच दिलेलं आहे.
दादागिरी करून राजकारण केलं जात आहे, दमदाटी करून राजकारण केलं जात आहे, गाव पातळीमध्ये तुमच्या आमच्यावर दादागिरीची भाषा केली जाते.
ज्या पद्धतीनं लोकसभेसाठी तुम्ही तुमची उमेदवारी दाखल केली होती, आगामी काळात ओबीसी
मित्र हो, हे या पद्धतीने जर चाललं तर maharashtraमध्ये एक प्रकारे फुले शाहू आंबेडकरांचा विचार दाबण्याचं काम सुद्धा या maharashtraमध्ये चालू आहे.
पक्षाकडनं जो पक्ष आता स्थापन झाला त्या पक्षाकडनं तुम्ही तुमची उमेदवारी दाखल करणार का विधानसभेसाठी?
मुळात विषय काय होतो, जे आंदोलनं असतील, मोर्चे असतील, जे ओबीसींचे नेते ओबीसींसाठी भांडतायत, जर तो ओबीसींचा नेता आपल्यासाठी समोर येत असेल, आपल्या मतदारसंघात येत असेल, तर आपण एक कार्यकर्ता म्हणून आपली जबाबदारी असते नेत्याला मान देणं.
म्हणून तुम्हाला मला या निमित्तानं आपल्या संघटना भेद, पक्षभेद बाजूला, सगळा भेद बाजूला सारून ओबीसी या नात्यानं एकत्र व्हावं लागणार आहे. आमच्यामध्ये फूट पाडली जाते. ओबीसी म्हणजे कोण, ओबीसी म्हणजे तेली, माळी, साळी अशा पद्धतीचं दुसरीकडे सांगायचं, धनगर समाजाला सांगायचं तुमच्या आरक्षणाला काही गदा नाही, कारण गदा ओबीसीवर आहे.
आणि राहिला प्रश्न उभ्याच्याला उद्याच्याला ओबीसीच्या पक्षाकडून आपण उमेदवारी मागायची नाही मागायची, सध्याची लढाई आरक्षण वा वाचवण्याची, पण ज्यावेळेस vidhansabha येतील त्यावेळेस नक्कीच आम्ही विचार करू.
तिकडे वंजारी समाज बांधवांना सांगायचं तुम्ही एनटी मध्ये, तुमच्यावर गदा नाही, ओबीसीवर आहे.
जो ओबीसीचा नेता जातीनं ओबीसीसाठी लढत असेल त्याच्या आम्ही सोबत राहू, पण फक्त तो जातीनं ओबीसी आहे आणि ओबीसीची भूमिका घेत नसेल तर त्याला पाडण्याचं देखील काम आम्ही करणार.
पण मित्र, सेंट्रल गव्हर्नमेंट, केंद्र सरकारच्या हिशोबाने आपण सगळं बघितलं तर ओबीसी म्हणून आपण या देशामध्ये सर्वजण एक. उद्या राजकीय आरक्षणामध्ये फार मोठी